नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाचा विषय म्हणजे जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र सरकारने चौसष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांचे पीक विमा पेमेंट मंजूर केले आहे. तर त्याविषयी थोडक्यात सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग बघूया थोडक्यात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा एक महत्त्वाचा निर्णय आहे. राज्य सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई देण्याची घोषणा केली आहे. ही रक्कम थेट चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल, ज्यामुळे अत्यंत आवश्यक आर्थिक मदत मिळेल. तसेच कंपनी जे विमा कंपन्यांचा अनुदानाचा प्रलंबित राज्य हिस्सा म्हणून दोन हजार आठशे बावन्न कोटी रुपये वाटण्याची सरकारने मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे मागील हंगामातील थकबाकी शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये त्वरित हस्तांतरण केली जाईल याची खात्री होती. शेतकऱ्यांपर्यंत थेट लाभ लवकरात लवकर पोहोचावा यासाठी विमा कंपन्यांना ही प्रक्रिया जलद करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, असे महाराष्ट्राचे कृषी मंत्री अधिवक्ता माणिकराव कोकाटे यांनी सविस्तरमध्ये सांगितलेलं आहे. तसेच मित्रांनो, भरपाईची विभागणी म्हणजेच सविस्तर बघायला जर गेलं तर या उपक्रमाअंतर्गत विविध पीक हंगामात झालेल्या नुकसानासाठी विमा रक्कम वितरित केली जाईल. खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपये, दोन हजार तेवीसचा खरीप हंगाम एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये, तसेच रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस त्रेसष्ट पूर्णांक चौदा कोटी रुपये, तसेच दोन हजार चोवीसचा खरीप हंगाम दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये. तर मित्रांनो, राज्यातील चौसष्ट लाख लाभार्थी शेतकऱ्यांना एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम वितरित केली जाईल. महाराष्ट्र राज्य सरकारने आधीच विमा कंपन्यांना निधी हस्तांतरित केला आहे आणि नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात विना विलंब जमा केली जाईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल आणि पिकांच्या नुकसानीमध्ये आर्थिक स्थिरता येईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. या वर्षाच्या सुरुवातीला महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी एक रुपयाचा पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत अनियमितता झाल्याची कबुली दिली आहे, असे नमूद करून लाभ घेण्यासाठी प्रार्थनास्थळांना शेतीयोग्य जमीन म्हणून दाखवण्यात आल्याचे वृत्त पी टी I या वृत्तसंस्थेने दिले आहे. तसेच चार लाखांहून अधिक पीक विमा अर्ज ज्यात काही महाराष्ट्राबाहेर राहणाऱ्यांचेही म्हणजे दाखल केले होते ते नाकारण्यात आले आहेत, असे कोकाटे यांनी मंगळवारी सांगितले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नसलेल्या लोकांचा समावेश असलेला एक बोगस उद्योग उघडकीस आलेला आहे. तर तथापि मंत्र्यांनी असे व्यक्त केले आहे की प्रत्यक्षात कोणतेही पैसे गमावले गेले नाहीत, कारण सरकारने बोगस अर्जांशी जोडलेल्या बँक खात्यामध्ये निधी हस्तांतरित केले नाही, असे पी टी आयने वृत्त दिलेले आहे. तर असं माणिकराव कोकाटे यांनी उद्देशून म्हटलेलं आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत असे त्यांनी सांगितले आहे. पीटीआयने वृत्त केले आहे. तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री devendra fadnavis यांनी दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात पिक विमा योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकरी फक्त एक रुपया पिक विमा मिळू शकतात. या योजनेपूर्वी शेतकऱ्यांना कंपनीला विमा प्रीमियमच्या दोन टक्के रक्कम भरावी लागत होती. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीबाबत शेतकऱ्यांकडून कृषी विभागाला अनेक तक्रारी आल्या होत्या. प्रामुख्याने विमाची रक्कम ते भरल्यामुळे आणि नोंदी जुळत नसल्यामुळे कृषी सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी नंतर एका समितीचे नेतृत्व केले. त्यांनी तक्रारीचे संकलन केले आणि त्यांची चौकशी केली. कोकाटे म्हणाले, राज्यभरात चार लाखांहून अधिक पिक विमा अर्ज नाकारण्यात आले. यापैकी काही अर्ज महाराष्ट्राबाहेरील लोकांनी दाखल केले होते. तर अशी माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, जवळजवळ म्हणजेच बघायला जर गेलं तर दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची घोषणा म्हणजेच चौसष्ट लाख शेतकऱ्यांना म्हणजेच केली गेलेली आहे. लवकरच मंगळवारपर्यंत हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर वाटप करण्यात येणार आहे.